आजचा हा खास कार्यक्रम. मी प्रसन्न जोशी. आजचा दिवस शेअर बाजारासाठी काळा सोमवार ठरला आणि त्यामुळेच सगळ्या जगभरात आणि खास करून भारतामध्ये चर्चा आहे, ही मंदीची नांदी आहे का? आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये सर्वाधिक भांबावून जाणारा वर्ग म्हणजे निम्न मध्यम वर्ग, मध्यम वर्ग, की ज्यांनी मोठ्या प्रमाणात पैसे म्युच्युअल फंड किंवा इक्विटी शेअर मार्केटमध्ये गुंतवलेले आहेत. गुंतवणूकदारांचा एकाच दिवसात जवळपास 19 लाख कोटींचा चुराडा झालेला आहे, ज्यामध्ये कमी पैशामध्ये ज्यांनी किंवा कमी किंमत कमी झालेली असताना ज्यांनी शेअर्स विकलेले त्यांचं नुकसान मोठं आहे. अनरिअलाइज लॉस असणाऱ्यांना किमान दिलासा आहे की कदाचित हे नुकसान भरून निघेल. शेअर बाजारामध्ये मोठी घसरण झाली आहे. शेअर बाजारात आज 2226 अंकांची घसरण झाली. सेन्सेक्स 73,137 अंकांवर तर निफ्टी 21,161 अंकांवर बंद झालाय. यामुळे दरम्यान जगभरातील शेअर बाजारांमध्ये सुद्धा अशाच घसरणीचा ट्रेंड पाहायला मिळाला. अमेरिकेने जगभरातील देशांवर लावलेल्या आयात शुल्क धोरणाचा परिणाम जगभरातील शेअर बाजारांवर दिसून आला. आपण पाहूयात कोणती संभाव्य कारणं आहेत या घसरणीची. ट्रम्पकडून जवळपास सर्वच देशांच्या आयात शुल्कात वाढ करण्यात आलेली आहे. आयात शुल्क वाढीमुळे उत्पादक कंपन्यांमध्ये घबराट पसरली आहे. आहे तो माल पोहोचवण्याची घाई आहे, नव्या उत्पादनाला ब्रेक बसला आहे. चीनकडून अमेरिकेवरती जशास तसे या न्यायानं 34% आयात शुल्क जाहीर करण्यात आलं आहे. नवीन टॅरिफ 10 एप्रिलपासून लागू होणार आहे. टॅरिफमुळे वस्तू महाग होऊन खरेदी सुद्धा मंदावेल अशी स्थिती आहे. कच्च्या तेलाच्या किमती घसरतील याचा काही प्रमाणातला दिलासा आहे. मात्र गुंतवणूकदारांची या परिस्थितीमुळे चलबिचल होईल हे निश्चित. शेअर बाजारासाठी आजचा सोमवार ब्लॅक मंडे ठरला. शेअर बाजारात 3% अर्थात 2226 अंकांनी हा शेअर बाजारात घसरला. सेन्सेक्स 73,172 अंकांवर, निफ्टी 21,100 अंकांवर, 161 अंकांवर बंद झाला. आणि त्यामुळे गुंतवणूकदारांचं जवळपास 19 लाख कोटींचं प्रस्तावित नुकसान इकडे दिसून येत आहे. आपल्यासोबत या बाबतीत बोलण्यासाठी मान्यवर असणार आहेत. आपल्यासोबत आता आहेत अर्थतज्ञ आणि गुंतवणूक विषयक विश्लेषक अजय वाळिंबे. अजय सर, आता किमान जर का थोडासा दिलासा शेअर बाजारातल्या लोकांना असेल तर तो त्यांच्या ॲपवरती जो शब्द असतो अनरिअलाइज लॉस, म्हणजे हा लॉस आत्ता दिसतोय तो रिअलाइज झालेला नाहीये, मात्र हा दिलासा किती काळ असणार आहे, काय वाढून ठेवले? आणि जसं आपण आज ABP माझाच्या या चर्चेचं मेन हेडिंग ठेवलेलं आहे, ही मंदीची नांदी आहे का, तर याबद्दल आपण काय सांगाल सुरुवातीला?
मला वाटतं आपण परवाच बोललो होतो की हे टॅरिफ वॉर सुरू झालेलं आहे आणि टॅरिफ वॉरमध्ये हे अपेक्षित होतं की आता देशाच्या सीमा आपण ज्या पुसल्या गेल्या होत्या ट्रेड वॉरमध्ये त्या बंद झाल्या आणि आता पुन्हा आपण त्या देशाच्या सीमारेषा आखलेल्या आहेत आणि त्यामुळे हे न्यूक्लिअर वॉरपेक्षा कदाचित भयानक असू शकतं.
हो. हम्म. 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 हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ आता खरं सांग म्हणजे मला असं वाटतं की युएसने जे आता जे टॅरिफ लादलेले आहेत त्याचा विपरीत परिणाम युएसच्याच अर्थव्यवस्थेवर होईल.
हम्म. हम्म.
म्हणजे आगामी काळात, म्हणजे आपण असं म्हणूया की येत्या 6 महिन्यात किंवा वर्षभरात जर हे टॅरिफ तसेच ठेवले तर, कारण कालच तिथे आंदोलन झालं होतं आणि जशी आपण परवा मला वाटतं चर्चेत बोललो होतो की कदाचित नागरिकांकडे असंतोष होईल आणि त्यामुळे नंतर त्यांचा प्लॅन असाही असेल की पहिल्यांदा आम्ही निवडणुकीत आश्वासन दिल्याप्रमाणे आम्ही टॅरिफ रेट्स वाढवले आणि नंतर आम्हाला ते नाईलाजाने केवळ नागरिकांच्या म्हणण्यानुसार आम्हाला ते कमी करावे लागले.
हम्म. हम्म. हो. हम्म. हो.
तसं जर झालं तर कदाचित प्रश्न सुटू शकेल, परंतु तसं झालं नाही आणि ट्रम्पची लहर तशीच चालू राहिली म्हणजे तर अमेरिकेत एक मंदी येण्याची नक्की शक्यता आहे.
बरं. हम्म. बरं.
आणि त्याचं महत्वाचं कारण असं की अमेरिका हे मोठं कन्झ्युमर म्हणजे मोठा कस्टमर, कन्झम्पशन मधला सर्वात मोठा देश आहे आणि जर का तिकडे कन्झम्पशनचा डिमांड कमी झाला का, कारण टॅरिफ वाढेल, त्यामुळे कदाचित काही देशांचं तिकडचा एक्सपोर्ट कमी होऊ शकतो किंवा तिकडे त्यांना महागाईमुळे कमी घ्यावे लागतील.
हम्म. हो. हम्म. बरं. हम्म. हम्म. बरं.
त्याच्यामुळे काय होईल, जगात इतर तिकडे की सप्लाय जास्त होईल आणि सप्लाय जास्त झाल्यामुळे कदाचित डिफ्लेशन हा प्रकार येईल.
हम्म. बरं. बरं.
इन्फ्लेशन सोडाच, म्हणजे अमेरिकेत इन्फ्लेशन, बाहेर डिफ्लेशन असंही होऊ शकतं आणि याचा ओव्हरऑल जागतिक मंदीचा एक पहिली स्टेप असं आपण म्हणू शकतो.
हम्म. हम्म.
पण याचा सर्वात जास्त दुष्परिणाम अमेरिकेला होईल.
बरं. अजयजी, तुम्ही आपल्यासोबत राहाच. आपल्यासोबत आहेत गुंतवणूक तज्ज्ञ आणि ज्यांचे गुंतवणूक क्लासेस अतिशय प्रसिद्ध आहेत त्या रचना रानडे आपल्यासोबत आहेत. रचना, तुमचंही स्वागत ABP माझावर. माझा पहिला प्रश्न आहे, मी कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच म्हटलं की आत्ता जर का भारतातल्या गुंतवणूकदारांना थोडासा दिलासा असेल तर तो त्यांच्या ॲपमध्ये अनरिअलाइज लॉसच्या नावाखाली जो काही आकडा दिसतोय लालम लाल झालेला, पण किमान दिलासा आहे की हे अनरिअलाइज तरी आहे.
करेक्ट.
माझा आपल्याला प्रश्न आहे, ही स्थिती किती काळ टिकेल असं तुम्हाला वाटतंय? तुम्ही आता त्यांना काय सल्ला द्याल?
माझ्या मते आत्ता थोडी गंमत आहे का तर आहे.
हम्म.
मी कायम असं ह्याला उदाहरण असं देते की जेव्हा आपण फ्लाईट मधनं जात असतो तेव्हा टर्ब्युलन्स येतो कधी कधी विमानाला.
हम्म.
पण टर्ब्युलन्स आला म्हणून आपण घाबरून काही विमानात उडी नाही ना मारत.
हम्म.
आपण एवढंच बघतो की आहे टर्ब्युलन्स आहे, हा टेम्पररी आहे, कधी ना कधीतरी विमान स्टॅबिलाइज होईल आणि सेफ लँडिंग होईल.
हम्म. बरं.
I think आता जे काय जगात चालू आहे त्याच्यामुळे आपलं मार्केट टर्ब्युलन्स मधनं चालू आहे.
हम्म.
तर अशा वेळेला सीट बेल्ट, कुर्सी की पेटी बांधले ते आता आपण करणं खूप महत्वाचं आहे.
हम्म.
जो अनरिअलाइज लॉस आहे तो आहे, तो एक दोन लोकांच्या पोर्टफोलिओमध्ये नसून बहुतांशी लोकांच्या पोर्टफोलिओमध्ये असणार आहे.
हो.
पण ह्यांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये.
हम्म.
असे रिसेशन्स याच्यापूर्वीही आलेले आहेत आणि गेलेले आहेत.
हम्म.
याच्यापूर्वी पण म्हणजे प्रत्येक वेळेला लोकांना असं वाटतं की this time it is different असं लोकांना वाटतं, पण प्रत्येकच वेळ एक युनिक असते आणि या सगळ्यातनं आपण बाहेर येत असतो.
हो. हम्म. हम्म. हम्म.
आत्ता फक्त म्हणजे रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सला एवढंच सांगायला आवडेल की ओव्हरऑल आपण कसे रिॲक्ट करतोय हे बघा. आजही आपण की लेवल सस्टेन केलेले आहेत आणि घाबरून जायचं काही कारण नाही असं मला तरी वाटतं.
बरं. बरं, मी रचना तुम्हीच दिलेलं उदाहरण घेऊन पुन्हा अजय वाळिंबेंकडे जाईन. अजयजी, जसं रचना सांगतायत आपल्याला की कुर्सी की पेटी बांधले, विमान टर्ब्युलंट परिस्थितीतून जात असताना त्याला हेलकावे बसतात. माझा प्रश्न असा आहे की विमानातला टर्ब्युलंट असेल तर टर्ब्युलन्स असेल तर ढगामुळे, विजेच्या कडकडाटामुळे येतो तर ठीक आहे, पण खाली बर्मुडा ट्रायंगलच असेल तर काय करायचं? लोकांना वाटतंय खाली बर्मुडा ट्रायंगल आणि विमान आता ते त्याच्यात जाणार आहे.
ते काय माहितीये का की ही स्थिती काय कायम राहणार नाही. कारण जसं असं कायम ही स्थिती राहूच शकत नाही. कारण आता जसं परवापासूनच जो उठाव सुरू झाला किंवा जर असं सगळं झालं तर सगळं ठप्प होऊ शकेल किंवा मग फारच मोठी मंदी होऊ शकेल, पण कधी ना कधी ही स्थिती संपणारच आहे.
बरं.
त्यामुळे हे असं नाही होणार. आणि जसं रचनाने सांगितलं त्याप्रमाणे मला पण वाटतं की फायनली तुम्हाला हे आताच नाही तर तुझ्याकडे काय म्हणजे what is in your hand, आता आपण काय करू शकतो?
हो. बरं.
तर एक तर लॉस, म्हणजे मला लॉस बुक करायला लागेल.
एक्झॅक्टली.
पण हा स्टॉप लॉस आहे का? कारण कधी कधी असं आहे ना की मंदीची वेळ ही कदाचित चांगली खरेदी असू शकते. तर आता फक्त खरेदी नेमकी कधी करायची, तर ही योग्य वेळ आहे का, हा एक प्रश्न डोक्यात येऊ शकतो. आणि नाही तर मी आणि हे सगळे विकले तर मी पैसे कुठे इन्व्हेस्ट करू?
हो.
म्हणजे परवा जे आपण सोन्याबाबतीत बोललो, तर आता मॉर्निंग स्टारचा रिपोर्ट पण असा आहे अमेरिकेतला की गोल्ड आता ज्या रेटला चाललंय त्याच्यानंतर it may come down to by around 40% or so. पण अर्थात माझा त्याच्यावर विश्वास नाही किंवा मला I don't agree with them.
बरं.
पण आता मला इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यू काय आहे, तर बॉन्ड्स असू शकतात.
बरोबर आहे.
त्यामुळे मला असं वाटतं की जे रिस्क अवर्ट इन्व्हेस्टर आहेत, ज्यांना जे इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करतात त्यांची रिस्क घ्यायची तयारी असतेच.
बरं, ठीक आहे.
त्यामुळे मला असं वाटतं की they should hold.
मी पुन्हा रचना यांच्याकडे जाईन. रचना, हा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि तो लोकांनी पण म्हणजे आपला प्रोमो कार्यक्रमाचा मगासपासून चाललाय तर लोकांच्या सजेशन्स आणि प्रश्न येत आहेत. त्यातला एक मुद्दा आहे होल्ड करण्याचा, जो मगाशी अजय वाळिंबे यांनी सुद्धा म्हटला. आता याच्यात गंमत अशी आहे की ही परिस्थिती कधी ना कधी बदलेल, वो सुबह फिर तो आएगी, कभी ना कभी तो आएगी, पण ती नेमकी किती येईल आणि त्यामुळे आम्ही होल्डिंग किती ठेवावं आणि आम्ही SIPचे जर का आम्ही काही ठरवले असतील गणित की किती प्रमाणात इन्व्हेस्ट करायची आणि किती प्रमाणात SIP वाढवायची, तर एक SIP hold करून ठेवावी का पॉज बटन दाबून? म्हणजे ठीक आहे, आम्ही विड्रॉ नाही करत पण पॉज बटन दाबतो, आम्ही इन्व्हेस्ट यापुढे नाही करणार, पहिला मुद्दा. दुसरा की ही एंट्रीची वेळ आहे, कारण सगळे काजू बदाम पिस्ते तुम्हाला अगदी कांदे बटाट्याच्या भावात मिळत आहेत, तर मग आपण आणखी इन्व्हेस्ट करावेत, हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा, सरळ आहे तिकडे लॉस बुक करा आणि पैसे काढून घ्या. तर या तिन्ही सिनारिओजकडे आपण कसं बघाल रचना?
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे SIP आता पॉज करावाय का, तर अजिबात नाही.
कारण जो व्यक्ती 26,000ची लेवल असताना सुद्धा खुशी खुशी SIPs करत होता, त्यांनी 21,000ला SIP किंवा 22,000ला SIPs थांबवाव्या ह्याच्या मागचं लॉजिकच नाही पटू शकत.
बरं.
की ज्याला असं वाटतंय की 26 वर नाही 30 वर जाईल म्हणून तो 26ला SIP करत होता, 26,000 मार्केट असताना, तर मग आत्ता 22,000 असताना का बरं SIPs थांबवाव्या?
हो.
त्याला काही लॉजिकच नाही.
बरं.
सो SIPs 100% चालू ठेवला पाहिजेत. मी पण माझी एकही SIP आता बंद नाही केलेली आहे. त्याला एक खूप छान वाक्य मी ऐकलं होतं की अच्छा भाव और अच्छा भाव एक साथ कभी नहीं मिल सकता. अच्छा भाव म्हणजे गुड प्राइस आणि अच्छा भाव म्हणजे गुड सेंटिमेंट, हे कधीच एकत्र नाही मिळत.
हो. हो.
आता सेंटिमेंट खराब आहे म्हणून चांगला भाव मिळतोय आपल्याला, तर आपण याचं ऑनर केलं पाहिजे आणि आपण आता इनफॅक्ट आपल्या ज्या काही गुंतवणुकीचा पॅटर्न आहे तो आपण कंटिन्यू ठेवला पाहिजे.
बरोबर आहे.
हा तुमचा SIPचा पहिला मुद्दा.
बरं. बरं.
दुसरा तुम्ही मुद्दा म्हटला होता की जे काय आहे ते सगळं विकून टाकून शांतपणे बसावं का, किंवा अजयजी म्हटलं तसं डेटमध्ये जावं का. मी कायम माझ्या चॅनलवरती सगळ्या माझ्या व्ह्युअर्सला हेच सांगत असते की डेटमध्ये कधी टाकावं जेव्हा तुमचा शॉर्ट टर्म व्ह्यू असतो, तुमचं गोल बेस्ड इन्व्हेस्टिंग जेव्हा तुम्ही करता आणि जेव्हा तुमचं let's say 1 to 3 year perspective असेल तेव्हा debt is a very good option.
बरं. हो.
पण जेव्हा तुम्ही 8 ते 10 वर्षांच्या दृष्टिकोनातून बघताय तेव्हा तुम्ही इक्विटीमध्ये पैसे गुंतवावे. तर आजही जर तुमचं 8 ते 10 वर्ष जर टाइम फ्रेम असेल की मला हे जे काय पैसे गुंतवलेत मी ते मला 8 वर्षांनी लागणार आहेत, 10 वर्षात, तर मग आत्ता लॉस बुक करून काय मिळवणार आहात तुम्ही?
हो. बरोबर आहे.
तर आयडियली काहीच नाही. सो लॉस बुक करणं तर ह्या लेवलला मला नाही वाटत is a very good idea. Debt definitely एक चांगलं ऑप्शन असू शकतं, but not after booking loss. तुमच्याकडे सरप्लस फंड असतील तर मे बी शॉर्ट टर्म साठी एखादा व्यक्ती विचार करू शकतो, बट not booking loss.
हो. बरं.
आणि तिसरा काय होता तुमचा प्रश्न?
माझा तिसरा मुद्दा होता की एकतर म्हणजे पॉज बटन दाबणे, दुसरा होता विड्रॉ करणे आणि तिसरं आणखी आणखी SIP करणं, कारण ही एंट्री पॉईंट असू शकतो. कारण तुम्हाला आता जर का म्हणजे टाटा मोटर्स 52 वीक्स हाय 1000च्या पुढे होता आणि आता 52 वीक्स मधला सगळ्यात लो 500च्या आसपास आलेला आहे, तर मग ही सगळ्यात मोठी चांगली एंट्री तुम्ही आत यावं, हा तिसरा मुद्दा. असं करावं का, म्हणजे SIP वाढवाव्यात का?
SIP एखाद्याकडे जर थोडी रिस्क टेकिंग कपॅसिटी असेल तर वाढवायलाही हरकत नाहीये.
बरं.
बट हे एखाद्याने लक्षात घ्यावं की पूर्वी जे रिसेशन आलेले आहेत त्याचं जर त्यांनी अनालिसिस केला तर बेअर मार्केट्समध्ये गेलेले आहेत, म्हणजे 20% जास्ती फॉल झालेले आहेत मार्केट्स.
हो.
सो एखाद्याने जर मनात त्याला माहिती असेल की ठीक आहे इथून पुढे पण कदाचित 1,500-2,000 पॉईंट मार्केट खालती जाऊ शकतं जर आपण रिसेशन मध्ये गेलो तर, मेन US recession मध्ये गेलं तर, तर इन that केस ती मानसिक तयारी ज्यांची आहे त्यांनी SIP वाढवावी.
बरं.
अदरवाईज जे चालू आहे तेवढं चालू ठेवावं, कारण SIP वाढवणं is equal to तुम्ही तुमचं रिस्क एक्सपोजर वाढवताय.
हो.
सो ज्याची रात्रीची झोप उडणार नाही एक्स्ट्रा SIP करून त्यांनी SIP extra करायला हरकत नाही.
बरं. बरं, मी अजय वाळीमेंकडे जाईन. थोडासा अकॅडमिक होईल पण हा मुद्दा महत्वाचा आहे. अजयजी, तुम्ही मगाशी म्हणालात की मंदीचं सायकल पूर्वीपासून चालत आलेलं आहे. 1930ची USची होती, त्याच्यानंतर दुसरं महायुद्ध, त्यानंतर आपण येतो भारतामध्ये.
त्याच्यानंतर जी ताजी लगेच आठवणार आहे 21व्या शतकातलं ती म्हणजे 2007ची मंदी, सबप्राईम क्रायसिस झाला होता. मला दोन प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत या मंदींमध्ये, खास करून सबप्राईम नंतरची मोठी परिस्थिती आता आपण बघायला मिळतोय. मधला कोविडचा काळ आपण मंदी नको मानायला, तो काळच वेगळा होता, पण सबप्राईम क्रायसिस कारण तो ह्युमन मॅनमेड होता. सबप्राईम क्रायसिसचा आणि आत्ताच्या याच्यातला मंदीमधले फरक तुम्ही कसा पाहता, पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, आधीच्या मंदींमध्ये ज्या सायकलची वर्ष होती ती आता कमी कमी होत जातील का, ज्याच्या परिणामी SIPची जी गणितं होती चक्रवाढ वाढीची 5 वर्ष 10 वर्षाच्या हिशोबाने ती हॅम्पर होतील का, त्याच्यावर प्रभाव पडेल का?
नाही, सबप्राईम क्रायसिस आणि हा क्रायसिस मध्ये खूप फरक आहे प्रसन्न, कारण मला असं वाटतं की सबप्राईम क्रायसिस ही त्यावेळी झालेली घटना आहे युएस मधली.
हो
इथे हे जाणून बुजून आणलेला वॉर आहे जे ही, आणि हे त्यांनी आधीच सांगितलं होतं की आम्ही असं करणार आहोत.
हो
सबप्राईम हे घडल्यानंतर कळलं.
बरं.
सो ह्याच्यात तो एक मोठा फरक आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की हे सबप्राईमशी कम्पेअर करता येईल.
बरं.
इनफॅक्ट इथे सगळे एकतर सगळ्या जगभरातले सगळे देश इन्व्हॉल्व आहेत आणि प्रत्येक every country is going to suffer. आणि त्याचा ते परवा आपण जो फॉर्म्युला डिस्कस केला तो फॉर्म्युलाच इतका वियर्ड आहे, त्यामुळे कोणाचं काय कधी होईल काही सांगता येत नाही.
हो.
आणि आता पण मला असं वाटतं की ही त्याची वन ऑफ the strategy असेल आणि this has to settle down. त्यामुळे हा, आणि आता मंदीचं सायकल, कसं असतं, ती जेव्हा जी जागतिक मंदी येते त्याला आता हे जे रिझन जे ट्रिगर झालंय ह्याचा काळ किती आहे हे फार महत्वाचं आहे. हे जर आता समजा 3 महिन्यात 4 महिन्यात सेटल झालं तर आपला जसं आपण पाहिलं की सुदैवाने कसं आहे की भारताचा जीडीपीवर फारसा इफेक्ट पडणार नाही, कारण आपल्या जीडीपीच्या फक्त 2% एक्सपोर्ट आपण युएसला करतो.
बरं. हो. हो.
त्यामुळे कम्पॅरेटिव्हली आपली स्थिती जरा बरी आहे, म्हणजे वास्तविक लंगडी आणि असाच प्रकार आहे, पण तरी सुद्धा त्यामुळे ओव्हरऑल आगामी काळात म्हणजे हे किती महिन्यात ट्रम्पचं सगळं हे निवळतंय की त्याच्यावर अवलंबून आहे.
बरं. ठीक आहे. हो.
आणि मंदी आहे तसं म्हटलं तर मंदी आहे का, तर 3-4 रिझन्स आहेत. म्हणजे गेले काही दिवस ते रशिया युक्रेन वॉर असेल, त्याच्यानंतर ते इस्रायल पॅलेस्टीन असेल, आणि आता हे तिसरं, आणि ओव्हरऑल भारतामधली सुद्धा मध्ये जे आपल्याकडच्या काही निवडणुका झाल्या वगैरे, त्यामुळे आपली इंटरनल या अशा 3-4 प्रकार, आणि इन्फ्लेशन हे कायम वाटणारी भीती, चौथं सर्वात महत्वाचं म्हणजे ढासळता रुपया किंवा डॉलर जो स्ट्रॉंग होतोय असं आपण म्हणतो.
हो. हो. बरं. हो.
तर हे सगळे जे प्रकार आहेत हे बाकीचे डॉलर स्ट्रॉंग होणं किंवा हे ते प्रकार चालूच राहतील, परंतु सर्वात आत्ताचा मोठा ट्रिगर हा ट्रम्प आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे कदाचित लवकर निवडू शकेल आणि we can back to the normal in coming days.
बरं.
फक्त एकच मध्ये मला फक्त तुला सांगायचं की when you said that की टाटा मोटर्स किंवा असं, तर मला याच्यात ना sector wise you have to be very careful, कारण सुद्धा म्हणजे ऑटोमोबाईल किंवा असं मी अवॉइड करीन.
बरोबर आहे. बरं.
त्याच्याऐवजी मग ज्याच्यावर जास्त इम्पॅक्ट होत नाहीये या सगळ्याचा, हा सो मे बी इन्फ्रा म्हणूया आपण, जिथे म्हणजे आपलं कन्झम्पशन जिथे जास्त आहे, म्हणजे आपण ज्याच्यावर आपण यूज करतो किंवा आपले स्मॉल डिजिटल प्लॅटफॉर्म इंडियन कंपनीज, त्याच्यामध्ये त्याला जास्त रिस्क नाहीये.
हो. बरं बरं, हो नक्कीच. ठीक, मी पुन्हा रचना यांच्याकडे जातो. रचना, तुम्ही आहात कनेक्टेड? येस. रचना, माझा प्रश्न पुन्हा एक कंपोजिट प्रश्न घेऊन येतो, थोडे उपप्रश्न त्याच्यातच ऍड आहेत. एक म्हणजे SIP रिस्ट्रक्चरिंगचा निर्णय आता जे आम्ही सगळे जे इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स आहोत, रिटेल इन्व्हेस्टर्स, त्यांनी SIP रिस्ट्रक्चरिंगचा म्हणजे आपापल्या SIPचे सगळे हे घेऊन, सगळं डॉक्युमेंट घेऊन तुमच्याकडे किंवा अजय वाळीमेंकडे जाणे आणि समजून घेणे की आता आपण काय रिस्ट्रक्चर करायचं आहे, आमचं मिड कॅप, लार्ज कॅप किंवा स्मॉल कॅपचं काय एक्सपोजर आहे, आम्ही कसं, किंवा SIP सोडा इंडिव्हिज्युअल करत असू तर ते तरी नेमकं कसं केलेलं आहे.
ओके.
त्यामुळे हेल्थ चेकअप करण्याची गरज आहे का आमच्या पोर्टफोलिओचा, पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, यानंतर जे मधल्या काळात चाललं होतं, आधीच्या एका चर्चेमध्ये तेव्हा वाळीमे म्हणाले होते की गोल्ड ETF किंवा अशा ज्या बाकीच्या काही ऑप्शन्स आहेत त्याच्याकडे आपण थोडं डायव्हर्सिफाय करण्याची गरज पडू शकतं. तर या दोन्ही मुद्द्यांवर.
मी इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरी करत नाही, सो तुम्ही माझ्याकडे तुमचा पोर्टफोलिओ घेऊन आला तर आपण चहा नक्की पिऊ एकत्र, पण मी तुम्हाला पोर्टफोलिओ ऍडवायझरी करू नाही शकणार.
पण
बट सर्वसामान्यांना मी माझ्या चॅनलवरनं किंवा माझी वेबसाईट आहे rachanaranade.com, त्याच्यावरती बरेच कोर्सेस आहेत, त्याच्यात मी सगळ्यांना हे सांगत असते तुम्ही आपणहून शिकून घ्या, कारण सगळ्यात जास्ती कॉन्फिडन्स तुम्हाला लागतो जेव्हा मार्केट आत्ता जसं आहे त्या परिस्थितीत जेव्हा असतं.
हो. हम्म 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 हम्म
जेव्हा तुम्ही कही सुनी बातों पर इन्व्हेस्ट करता की माझ्या अमुक अमुक मित्रांनी सांगितलं अरे ही SIP इथे SIP करून टाक, आणि जेव्हा त्याची व्हॅल्यू कमी झालेली दिसते तेव्हा खरी घबराहट होते.
हम्म हम्म हो
बट मी एखादी गोष्ट स्टडी करून जर इन्व्हेस्ट केलेला असेल तर माझा कॉन्फिडन्स डेफिनेटली एक लेवल वरती असतो.
बरं.
सो सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही ज्या ज्या SIPs केलेल्या आहेत त्या तुम्ही एकदा बघून घ्या की तुमच्या रिस्क ॲपेटाईट प्रमाणे आहेत का नाही आहेत.
हम्म हम्म हम्म
तुम्ही जर एक रिस्क अवर्स इन्व्हेस्टर असाल, म्हणजे तुमची जोखीम घ्यायची तयारी नाहीये आणि कोणीतरी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्मॉल कॅप्समध्ये वगैरे गुंतवले आहेत तुमचे पैसे, तर तुम्ही नक्की कुठं ना कुठेतरी एक चूक केलेली आहे.
हम्म हो. हम्म
अशा वेळेला थोडं हलकं रिस्ट्रक्चरिंग करायला हरकत नाही, कारण आता जर तुम्ही व्हॅल्युएशन्स बघितले तर ओव्हरऑल निफ्टीचे व्हॅल्युएशन्स आता आपण बऱ्यापैकी स्ट्रीमलाईन आलेलो आहोत.
बरं. हम्म
आपण 5 वर्षाचं जर एक मीडियन ॲव्हरेज काढलं पीईचं, त्याच्याही खालती आता आपण निफ्टीमध्ये गेलेलो आहोत.
हो.
पण स्मॉल कॅप 250 इंडेक्स बघा, मिड कॅप 100 इंडेक्स बघा, तिथं अजूनही स्लाइटली ओव्हर व्हॅल्यूड आहोत आपण.
हम्म बरं.
सो ज्यांना रिस्क किंवा जोखीम घ्यायची क्षमता ज्यांची कमी आहे त्यांनी आता सेफर साईड थोडं लार्ज कॅप्समध्ये, निफ्टी च्या इंडेक्स फंड्समध्ये वगैरे तिकडं जास्ती अलोकेशन असलेलं बेटर आहे.
हम्म हम्म
मी मगाशी म्हणलं तसं झोप जास्ती चांगली लागेल जर लार्ज कॅप फंड असतील तर.
हम्म
दुसरा तुम्ही प्रश्न विचारला तो गोल्ड. गोल्डच्या बाबतीत आता गंमत अशी आहे की ते इतकं आता हायच्या जवळ आहे की इथून पुढे SIP सुरू करणं at the highest possible point थोडंसं ट्रिकी होऊ शकतं.
हम्म बरं.
हॅव्हिंग सेड that, एक बेसिक रूल ऑफ थंब असा असतो की तुमच्या पोर्टफोलिओच्या साधारण 10% गोल्ड असावं.
हम्म
तेवढंही नसेल तर may be bits and pieces मध्ये एखादा व्यक्ती विचार करू शकतो गोल्डमध्ये जायचा, बट आता खूप हाय आहे या क्षणी एक मोठी इन्व्हेस्टमेंट करायला, असं माझं मत आहे.
बरं. बरं, एक मुद्दा इथे पुन्हा मी वाळीमेंकडे जाईन. वाळीमेजी, या अशा काळामध्ये हाच तो काळ असतो की ज्यामध्ये लोकांना जेव्हा नेहमीच्या आपल्या योजना, बँका, FDs आणि याच्यामध्ये आधीच काही फार रस राहिलेला नाहीये, म्हणून तर लोक SIP कडे जात आहेत, म्युच्युअल फंडकडे जात आहेत. आता तिथे सुद्धा लालमलाल जर का पोर्टफोलिओ दिसत असेल तर मग लोकांना ज्या तशा तुलनेनं मग F&O आलं परत, मग दुसरं आलं क्रिप्टो आलं आणि आणखी अशा प्रकारच्या थोड्याशा अनचार्टर्ड टेरिटरीज आहेत त्याच्यामध्ये जाण्याची इच्छा लोकांची वाढत जाते. इथे नाही ना आता तिकडे तरी करून बघूयात. याला दोन कारण असतात. एक, पेशन्स संपत आलेला असतो, कारण तुमचा सगळा पोर्ट तुम्हाला पैसे कुठून यावे अशी अपेक्षा असते. मधल्या काळात एका अभिनेत्याकडनं अशाच प्रकारे पैसे गुंतवले गेले एका ठिकाणी. दुसरा कारण हे असतं की या निमित्तानं आपण इथे शिरलो नव्हतो तर आता ते तरी ट्राय करून बघावं. तर ह्या ज्या अनचार्टर्ड टेरिटरीज आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल इन्व्हेस्टमेंटच्या?
जसं रचनाने सांगितलं तसं पहिल्यांदा मी पण सांगतो की I am not a investment advisor, त्यामुळे आणि मी काय कदाचित कंपन्यांची नावं वगैरे घेतो, that is not a investment advice.
हो हो, Exactly.
So मला असं वाटतं काय माहितीये का प्रसन्न, की म्हणजे आता जसं पहिल्यांदा आपण बोललो की डायव्हर्सिफाय पोर्टफोलिओ, तर त्याच्यामध्ये मी जे म्हटलं होतं की गोल्डमध्ये किंवा तर मी म्हटलं मल्टी असेट स्कीम ज्या असतात त्याच्यामध्ये म्युच्युअल फंडामध्ये ते केवळ इक्विटीमध्ये न करता इव्हन कमॉडिटीज आणि बॉन्ड्स किंवा असं ते 3-4 ह्याच्यामध्ये अव्हेन्यूजमध्ये ते पैसे गुंतवू शकतात.
बरं
So multi asset scheme can be a better option.
बरं.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता मी एक उदाहरण देतो की गोली कसं असं सतत उड्या मारत असतो किंवा आपला विकेट किपर म्हणजे बॉल याच्या आधी सुद्धा तो असा बेचैन असतो.
हो.
तर असे काही काही हायपर गुंतवणूकदार असतात, तर सतत काहीतरी करावंसं वाटतं. तर मला असं वाटतं की कधी कधी ना तुमचे पेशन्स पण बघितले पाहिजेत.
बरं.
आता प्रत्येक वेळी मी समजा आधी समजा मी काही प्रॉफिट किंवा लॉस, स्टॉप लॉस केला असेल किंवा प्रॉफिट बुक केला असेल तर ती सगळी अमाऊंट लगेच इन्व्हेस्ट केलीच पाहिजे असंही नाही ना. So you must have observe की काही काही म्युच्युअल फंड्स तर कॅशही ठेवून देतात थोडे थोडे दिवस, की जोपर्यंत मला चांगली इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी मिळत नाही.
बरं.
त्यामुळे जेव्हा अनलेस की तिथे खूप चांगली अपॉर्च्युनिटी तुम्हाला शेअर बाजारात दिसते आणि चांगलं स्टॉक स्पेसिफिक किंवा चांगलं सेक्टर दिसतंय आणि त्यात तुम्हाला वाटतं की दिस is comfortable, तेव्हाच गुंतवणूक करा.
हो,
अदरवाईज तुम्ही गुंतवणूक थोडा वेळ थांबवू शकता. त्यामुळे प्रत्येक माझा जो फंड मिळाला त्या लगेच, आणि क्रिप्टो वगैरे तर मी सांगेन डेफिनेटली you should avoid, कारण ते इलिगलच, म्हणजे आपल्या देशात तर ते परमिटेड नाहीच आहे ना.
नक्कीच. बरं.
क्रिप्टो करन्सी असो किंवा काही अशा प्रकारची गुंतवणूक टाळलेली कधीही योग्य.
अगदी अगदी खरं.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे रचनांनी सांगितलं तेच मी सांगतो की अनलेस you study yourself, तुम्हाला तुमचा स्वतःचा आत्मविश्वास, तुम्ही स्वतःचा स्वतः जोपर्यंत शिकत नाही, ज्यातलं काही कळत नाही ना, त्यात गुंतवणूक करू नका.
बरं.
जर कळत असेल.
मला माझ्यामध्ये अजय वाळिंबे आणि रचना रानडे यांनी काही प्रमुख FAQs जर का मानले आत्ताच्या काळात, या मर्यादित वेळेमध्ये मी जेवढे प्रश्न विचारू शकलो ते FAQsची उत्तरं दिलेली आहेत. मी जर का टेक अवेज सांगितले आजच्या कार्यक्रमाचे, एक, स्टे इन्व्हेस्टेड, म्युच्युअल फंड सही आहे याच्याबद्दल बऱ्यापैकी एकमत आहे. दोन, त्याचं रिइव्हॅल्युएशन मात्र नक्की करून घ्या, पुन्हा एकदा चेक करा आपलं नेमकं कुठे चाललेलं आहे. जर का रिस्क ॲपेटाईट म्हणजे जर का तुम्हाला आणखी गुंतवणुकीची शक्यता संधी तुमच्यापर्यंत असेल त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या गुंतवणुकीचा आढावा घ्या, तर तुम्ही उलट या मार्केटमध्ये अधिक इन्व्हेस्ट करायला हवं. तिसरी गोष्ट, विश्वास ठेवा आपल्या इकॉनॉमीवर, आपल्या देशावरती. जगामध्ये जेवढं चाललंय ते परिणाम यापूर्वी सुद्धा भारताने झेललेले आहेत आणि पुढे गेलेला आहे, त्यामुळे विश्वास ठेवा, पुढे जाऊयात. अशा प्रकारची परिस्थिती यापूर्वी सुद्धा उद्भवलेली आहे, इथून सुद्धा पुढे आपण याच्यातून तरून जाऊया. खूप धन्यवाद अजय वाळिंबे आणि रचना रानडे तुम्ही दिलेल्या वेळेसाठी. यानंतर आपण या कार्यक्रमात इथेच थांबतोय, मात्र बातम्यांचा ओघ असा सुरू राहील. पाहत राहा ABP maza.
Weather report presented by.